सगळीच पोरं काही प्रेम चुकीचं करत नाही दादा. अरे कौतुक वाटतं त्या पोरांचं, दोन चार बोटावर मोजणे इतकी नालायक सोडली ना तर कौतुक वाटतं त्या पोरांचं जे सप्त्यामध्ये पंक्ती वाढायला असतात. धर्मावरचं प्रेम आहे दादा ते. अरे कौतुक वाटतं त्या पोरांचं जे कीर्तनात टाळ्या घेऊन उभं असतात. अरे कौतुक वाटतं त्या पोरांचं जे स्वतःच्या सामर्थ्यावर मायबापाला थाटात जगवतात. अरे कौतुक वाटतं त्या पोरांचं जे पाकिस्तानच्या बॉर्डरवर छत्रपती शिवरायांचा पुतळा उभा करतात. अरे कौतुक वाटतं त्या पोरांचं दादा. का वाटू नये? मग वाईट वाटतं त्या हलकटांचं जे गर्लफ्रेंडला घेऊन गडावर जातात. वर जाऊन तिला काय इतिहास सांगतो रे? हा, परवा दिवशी मी एक पोरगा बघितला, केटीएम गाडी, हातवर झेंडा, मुठवर दांडा, मिशीला आकडा, कपाळ चंद्रकोर, पोटी शिवराय, पाटी शिवराय. म्हणलं काय मावळा आहे. जशी त्याची गाडी पुढे गेली माझं इम्प्रेशनच डाऊन झालं. त्यानं गाडीच्या नंबर प्लेटवर लिहिलं होतं, थोडी रिस्क आहे पण तूच फिक्स आहे. म्हणलं आग लागो तुझ्या गाडीला, तू मावळा नाही, तू डोम कावळा आहे, घुबडा. इकडे बघ, तिकडे बघ, इकडे बघ, तिकडे बघ, तुम्ही मावळे का रे? अरे जरा तरी नजर स्वच्छ ठेवा. अरे काय होतं माझ्या शिवांचं नाव आहे? शाहिस्तेखानाच्या लाल महालाच्या हल्ल्यात शाहिस्तेखानाची पोरगी कुठेतरी लपली. बायको विचारतीये, जहापना मुझे लगता है शिवा के मावलों ने बदले की आग में हमारी लड़की उठा ली. शाहिस्तेखान शत्रू आहे पण बायकोला सांगतोय, अगं ये मुमकिन नाही. तरी पण जर चुकून जर छत्रपती शिवरायांच्या मावल्यांनी पोरगी नेली असेल ना, चुकून शब्द देतो, पोरीच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही, त्याला मावळे म्हणायचं. त्याला कुसही तशीच लागते. The woman is an ideal manager. सगळ्यात मोठे व्यवस्थापक आहात म्हणे तुम्ही माय. इमानदारीनं सांगा, लेकरू रडायला लागल्यावर तुम्ही त्याच्या हातात हरिपाठ देता का ग? होय ग ए बाया, काय देता ग? होय ग ए, काय देता ग? काय पाठीमागच्या हायत का गेलात? हायत ना, मग काय देता? मोबाईल देता का? अजून तोंड घेऊन होय म्हणते ते, म्हणजे it is correct ना, हे बरोबर आहे. तुमच्या मोबाईलचा परिणाम बघायचा का तुम्हाला? परत ताट बसल, ताट बसल. लोकेट here, एखादा इंग्लिश मिडियमचा असेल तर पण पटपट उत्तर द्या. मी काय सांगते? सॉरी, तुम्ही काय ऐकताय? मोठ्याने काय ऐकताय? स्पीक लाऊडली. काय ऐकताय? काय ऐकताय? अशी कीर्तन तरी म्हणले, डबऱ्याचा खेळ तरी म्हणले नाही, तेवढं तर माहिती खोरा सगळ्यांना. पण पटपट उत्तर द्या. या दोन वर्षात गाजले, या दोन महिन्यात गाजलेला पिक्चर ज्यामध्ये श्रीवल्ली गाणं होतं, पिक्चरचं नाव? हा, हुशार आहे तुझा. पण हे जरा नवीन झालं, जरा जुनं सांगा. गेल्या चार वर्षात गाजलेला पिक्चर ज्यामध्ये झिंगाट गाणं होतं, पिक्चरचं नाव? सैराट. सैराट मधल्या हिरोचं नाव?
हिरोईनचं नाव किती गुणाची आहेत बाया? आपलीच आहेत का? शेजारच्या गावची नाही दादा, आपलीच आहे. आपल्या श्रावण सोमवारचा प्रसाद आहे देव. इतक्या नवसा सायासानं आपण लेकरं जन्माला घातली ना, किती गोड आहे. पण मग पटपट मी म्हणते त्याच्या पुढचं म्हणायचं, म्हणते त्याच्या म्हणते त्याच्या शांत गेली शालू गेली, आता कुणाचं नाव? जवा बघतीस तू माझ्याकडं. हा, माझ्या मामाची ही पोरगी एक नंबर दिसते साडीवर, तिला आपल्या बापाच्या गाडीचा हप्ते फिटू द्या टाकल्यात दादा, आहे की नाही? त्याचे हप्ते फिटले की फिरवू दादा. नाही रे नाही रे. परंतु शेवटचा प्रश्न, ज्ञानोबारायांच्या हरिपाठातला चौथ्या क्रमांकाचा अभंग कुठला? ही लेकरं उघडी करून अंधारात ठोकाय पाहिजे. त्यांना बाबुराव माहित आहे, आमदार माहिती आहे, पण ज्ञानोबाराय चूक त्यांची नाही ना. छत्रपती पोटी जन्माला आले यात वाद नाही. माझ्या आईची कूस तेवढी पावन होती. काय होत्या माझ्या राजमाता, काय अवस्था होती महाराज, काय ताकद होती. धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा, मुजरा मानाचा मान त्याची आवाज छत्रपती दादा, आहा, टाळ्या वाजवा, उपकार होत्या माझ्यावर बिन राजावर. ज्यांना छत्रपती शिवरायांचा स्वाभिमान आहे, हिंदू धर्माचा अभिमान आहे, असा प्रत्येक जण टाळ्या वाजवा. पाठीमागे बसलेले एवढं बोलून सुद्धा जे काही दोन चार वाजवत नाही त्यांना सांगतो, जे भारतात जन्माला आले भारतात ते टाळ्या वाजवतील, आणि जी अवलाद पाकिस्तानात जन्माला आली ते टाळी वाजवायची नाही. अवलाद घेतली नाही ना, अशी वाजवाय. अरे वाजवा.
हे शिवराय दादा, आठवा कशासाठी वाजवायचा इतिहासाचा डंका? कोण होता माझा राजा, कोण होत्या राजमाता? छत्रपतींचा वय वर्ष पाच. आठवा, साडेतीनशे वर्षापूर्वीचा काळ आठवा. डोळ्यात देखत आई बहिणींची आबरू लुटली. आई मंदिराच्या मंदिर उद्ध्वस्त केली. आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, मुघलशाही, दिल्लीचा बलवान मुघल बादशाह अकबर डोक्यावर थया थया नाचतोय. आई मुठभर मावळे आहेत हातात. वय वर्ष पंधरा. स्वराज्याचा बाळकडू मासाहेबांनी हातात दिलाय. पुण्याच्या नैऋत्येस असलेल्या गायवेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आहे. बाजी मुरारबाजी तानाजी सूर्याची कोणाचे कुठे फरजंद बहिर्जी मोरे घोरपडे मोहिते निंबाळकर खोपडे सुर्वे. स्वराज्य घडवायचं एवढ्याशा मावळ्यांनी काय होणार आहे दादा? स्वराज्य घडवायचं. कवी भूषण सांगतात, तेज तमान सपर कृष्ण जमी कंस पर तोमोरी चवण सपर शेर शिवराजा है. कोण होत्या राजमाता? छत्रपतींचा वय वर्ष पाच. गावात तमाशाचा तंबू आला. राजांनी विचारलं, आई साहेब हे काय? पाच वर्षाच्या निरागस लेकराला माय सांगते, बाळ राजा राजा व्हायचा तुम्हाला, बाळ राजा राजा व्हायचा तुम्हाला, बाया नाचवणारा नाही, बाया वाचवणारा राजा व्हायचा तुम्हाला. हे स्वराज्य आहे. इथं आई बहीण देवघरातल्या देवीसारखी राहिली पाहिजे. इथं माझा शेतकरी राजा झाला पाहिजे. इथं माझा मराठी माणूस स्वाभिमानानं जगला पाहिजे. अवस्था बेकार आहे. होती मुघलांची सत्ता त्यावेळी, तीन तुकड्यांना नव्हता होवानी. होती मुघलांची सत्ता त्यावेळी, तीन तुकड्यांना नव्हता होवानी. होती जिजाईला खंत, झाला शिव पाहतो संत. होती जिजाईला खंत, झाला शिव पाहतो संत. पूजित महाराष्ट्र सारा.
जय शिवाजी महाराज.
मुजरा माडा मुजरा माडा मानाचा जाईला धन्य धन्य बाई शिवरायाची बाई, धन्य बाई शिवरायाची बाई, पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा, मुजरा मानाचा, मुजरा माना मानाचा जाईला. मुजरा श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की. मानाचा मुजरा मानाचा मानाचा जाईला. काही काही माणसं म्हणतात लयच उतू येते ग, लयच नाचती, भांडवल करते का रे? अरे गरज नाही, फक्त जाणीव आहे. वैद्य ने हमें बीमार लिख दिया, रोग पूछा तो हिंदू धर्म से प्यार लिख दिया. शुक्र गुजार रहेंगे हम उस वैद्य के जिसने दवा में छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया. औषधही तेच आहे, नशाही तीच आहे. लोकांना बोलायला काय होतं दादा? मला माझ्या मैत्रिणी म्हणतात, अक्कल आहे का म्हणतात तुला, तुझं वय काय, तू करती काय? अगं तुझ्या वयात असं स्कूटीवर भुरभुर भुरभुर फिरायचं, जरा इकडनं झटका जरा इकडनं झटका मारायचा, असं स्टायलिश राहायचं, ब्रँडेड कपडे घालायचे, मेकअप करायचा, ते दिलं सोडून कमर बांधतीन डांगऱ्यागत इठल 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 इठलच करीत. ही वय का इठल इठल करायचं का हो? पोरगी वरातीत नाचली तर सुशिक्षित आणि कीर्तनात नाचली तर अशिक्षित. ज्याला मटण चावना त्यांना माळ घातली तो महाराज, आणि आम्ही तरुण वयात परमार्थ केला, आम्ही पोतराज. ज्याला दिसना झाला तो तपाला बसला, करीन तरी काय, तो आता तपच करणार. बघायच्या काळात त्यानं सगळं बघून घेतलं, तो योगी. आणि आम्ही जरा फटकळ बोललो तर आम्ही भोगी. अरे डोळे उघडा जरा तरी, नीट परमार्थ करा. साधे रारे आमचं कसं झालंय, नामदेवराय सांगतात, लटके झाले कटके तेथे गाडग्या एवढे राळे, उडत चिमणी चरत चाले तिचे वाटे एवढे डोळे. आता हे कळलं त्यालाच, हे कळायला तुका म्हणे येते पाहिजे जातीचे येड्या गबाळ्याचे परमार्थ हा नोहे लेकुराच्या. हे समजायला डोकंही लागतं, मनही मोठं लागतं. बरं समजून सांगते, लक्ष देऊन ऐका महाराज. चिमणी माहित आहे? चिमणी चिमणी ऐ खैराच्या चिमण्यानो, चिमणी चिमणी केवढी असते का माय? ऐ तुम्हाला अर्ध पाकिट देते बायानो, पण बोलत जा ग. अर्ध घ्या माझ्याकडनं, सगळंच घ्या पण बोला ग. ऐ लय मनावर घेऊ नका, इथंच एक कार्य करते महाराज, वाटून देते सगळंच. बोलत जा माय. चिमणी केवढी ग चिमणी? आकाराने आकाराने केवढी असते चिमणी? एवढी. वाटी केवढी? वाटी ज्यात आपण जेवतो ती वाटी एवढी. एवढ्या चिमणीचे एवढे डोळे असतील. राळं माहितीये? राळ किती फुगवा, गाडग्या इतकं होईल. नामदेवराय म्हणले गाडग्या इतके राळे. लोक म्हणले संत आहेत तुम्ही म्हणून काही ऐकून घेणार नाही, खोटं बोलताय. आम्ही लटके चिन्ह बोलू वर्तमान खोटे. विष्णुदास नामा म्हणे ऐसे यांची ख्याती, लटके जे बोलती त्याचे वंशज नरका जाती. खोटं बोललं तर कुळच्या कुळ नरकाला जाईल, खोटं बोलणाऱ्याची जात आमची नाही. अहो मग माऊली हे खरंय? मुंगी उडाली तिने गेलेले, मुंगी व्याली शिंगी झाली तिचे दूध किती?
आकाश सूर्यास
सतरा रांजण भरले पिले बारा हत्ती. कोण व्याली? मुंगी. दूध किती? सतरा रांजण. पिले किती?
बारा
बारा हत्ती. दूध कुणाचं? मुंगीच. अरे वेड्यात काढता काय? मनात का सब गीत गाय? आता ज्याचा आवाज निघणार ते काही द्रौपदी म्हणणार आहे का? आणि हे खरंय, खरंय. कोरोनाच्या काळात किलोभरच तांदूळ दिला, पण आता फेसबुक जाम केला. तू देतो कशाला? बंगला बांधला आणि बंगल्यावर नाव टाकलं मातृ पितृ छाया. आम्हाला वाटलं फारच मायबापाची सेवा करीतो काही. त्याच्या घरी आम्ही गेलो, मातृ वाटेवर पितृ वाटेवर आणि छाया खाटावर. ही मायबापाची सेवा. कर्म चिमणी इतका आहे, दिखावा वाटी इतका झालाय. ज्ञान राळ्या इतका आहे, अहंकार गाडग्या इतका झालाय. ज्ञान आणि अहंकार कधीच सोबत चालू शकत नाही. एक तर चिमणी उडेल तरी नाही तर चरेल तरी, उडता उडता चरणार नाही. संतांची भाषा जरा अवघड आहे आणि तुमची आमची अवस्था गोड सांगते. येडका मदन येडका मदन केवळ पंचानन, येडका मदन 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 यडका मदन यडका मदन केवळ पंचानन यडका मदन मदन केवळ पंचानन यडका मदन मदन. तुमची आमची अवस्था संत जरा वेगळ्या भाषेत सांगताय. अवस्थाच आहे. लोकांना स्वतः चांगलं झालं की लोकांचं व्हावं असं वाटू देत, अवघड अवस्था आहे. आणि तुम्ही आम्ही दास होणार, तुम्ही आम्ही भक्त होणार. उद्यमेन हि सिद्धंती कार्यानेन मनोरथ है नाही सुप्तस्य सिंहस्य प्रविशंती मुखी मृगः. कुठलंही कार्य सिद्धीला न्यायचं कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. झोपलेल्या सिंहाच्या तोंडात स्वतःहून हरीण जात नाही. नीतिमत्ता घाण ठेवून भगवंत कधीच पावत नाही. लक्षात ठेवा. भक्त व्हायचंय ना, आधी नम्रता शिका, आधी दासत्व शिका. जे देही याचा दोन अनुषंगाने आपण विचार करू शकतो. पहिलं तर ज्यांच्या हातात आहे जन्माला यायचं आणि जायचं. तुकाराम तुकाराम नाम घेता
धन्य तुकोबा समर्थ, आ धन्य तुकोबा समर्थ.
काय केलं संतांनी? संत पाहिजे तेव्हा घेईन मी जन्म याजसाठी देवा तुझी चरण सेवा. पाहिजे तेव्हा एक वेळ करी या दुःखा वेगळे दुरितांचे जाळे. योग्य तोही करीती परी कर्मे तीर्ण बंदी जती जे सांडिले आहे संगती अहम भावाच. नाहीच आम्हाला बंधन, पण तुम्ही आम्ही तसे नाही. तुम्ही आम्ही अदर्श मुलांनी नुसंततानी कर्मानुबंधीनी मनुष्य लोके. कर्माने बांधलेली माणसं आहेत आपण. त्यामुळं आपल्या हातात आपलं कसं आहे, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम हे संसारे भवदस्तारे कृपया पारी पाहि भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम भजे भजे भज भज गो भजे भजे भज भज गोविंदम पुनरपि जननम पुनरपि जननी जठरे शयनमिह संसारे भवसंसारे कृपया पारे पाहि भज गोविंदम भज गोविंदम भज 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 गोविंदम. ही अवस्था आहे तुमची आमची. मग सांगत होतो मासी,
बजाडे विठ्ठला जन्म वाया तया मोक्ष
नाही तरी गेला म्हणती जे वाचा योगयाग विधी वायाची उपाधी हरिमुखे हरिमुखे घालोनिया भार निर्विली संती तुका म्हणे घालू वाहू संसार मागे पुढे उभा आली आघात तुका म्हणे माझे तुम्हा निर्वाणी गोविंद.
धर्म मना मना राहिली तयावरी भार देवा संतावरी ओझे
काहीच साकडे विषय तो त्यांचा नावडे जनधन भक्त ऐसे.
झाला नारायण माता पिता जाण
कळलं नाही? समजून सांगते नका बाई, एवढं नका विचार करीत. जे देही उदास कसं आहे हातात ते आणि अजूनही चिंता नाही.
उदार.
तुमचं आमचं कसं आहे, घडी घडी काळ अजून किती आहे अवकाश, तुम्हा मला चिंता आहे. देह जाईल जाईल त्याशी काळ बघाईल, देह जाईल जाईल देह जाईल जाईल त्याशी काळ बघाईल, काळ बघाईल त्याशी काळ बघाईल, काळ बघाईल त्याशी काळ बघाईल, देह जाईल जाईल त्या देह जाईल त्याशी काळ बघाईल जाणार आहे. शम्मा बुझ जाएगी चलते चलते, सांस रुक जाएगी चलते चलते, साथ देती नहीं ये किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. म्हणून विनंती, विचार करा. आज जवानी पर इतराने वाले कल पछताएगा, चढ़ता सूरज धीरे धीरे उतरता है ढल जाएगा. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे कोरोना. लय माजली होती लोक, लय बासमती शिवाय कडू तांदूळ खात नव्हता. आता रेशन तर सुद्धा गप हाणतोय, त्याला माहितीये पुन्हा ह्यो बी भेट. आमचं तरी काय कमी होता बाय, आमचा बी लय उतरला. आम्हाला बी वाटायचं महाराज आहे, Shivlila Patil आहे मी. दहा माणसं पुढं दहा माणसं मागं असतात माझ्या, शिल्पी शिल्पी शिल्पी. पुन्हा कळलं फक्त तोवरच.
जी कीर्तन झाल्यावर म्हणतो की नाही, मी तुमचा लय मोठा फॅन आहे. तू दोन वर्ष मेलता कुठं? दोन वर्ष आम्ही घरीच होतो ना दादा. ही कलियुग आहे. जन हे दिल्या घेत अंत हे काळीच आहे. तुमच्या नावातली प्रसिद्धी गेली आणि खिशातला पैसा गेला ना, कुत्र खात नाही दादा, कुत्र. अरे इतकी अवस्था बेकार होते महाराज. विनंती आहे माझी, लोकाला सुखही सांगू नका आणि दुःखही सांगू नका. सुख सांगायला गेलात तोंडावर म्हणतील चांगलं झालं, पाठीमागं म्हणतील वाटुळं व्हायला पाहिजे. दुःखाला सांगायला गेलात तोंडावर म्हणतील वाईट झालं, पाठीमागं म्हणतील असंच पाहिजे. हर किसी के सामने अपने आंसू गिराया मत करो, हर किसी के सामने अपने आंसू गिराया मत करो, अपने दिल का हाल हर किसी को बताया मत करो. मुट्ठी में नमक लेकर चलते हैं ये लोग, हर किसी को अपना जख्म दिखाया मत करो. गरजच नाही. देवा सांगा सुख दुःख,
देवा सांगू सुख दुःख, देवा निवारील भूक, देव निवारील भूक, देव निवारील भूक, देवा सांगू सुख दुःख, देव निवारील भूक, देव निवारील भूक,
त्याला सांगा ना, अरे त्याला सांगा, तो जर पाठीशी असेल ना, आसमान में जितने सितारे हो उतने भी अगर शत्रु हो, आसमान में जितने सितारे हो उतने भी अगर शत्रु हो, आपका बाल न बाका हो, अगर हरी साथ हो, तर देव सोबत आहे ना, तो कोणी काही वेगळं करू शकत नाही. लोकांचं काम फक्त बोलणं असतं, पण बोलणाऱ्यांना माझी विनंती आहे. अटल बिहारी वाजपेयींची एक सुंदर कविता आहे, त्यामध्ये एक दृष्टांत आहे. जंगलाला आग लागलेली असते, हत्ती, सिंह, घोडे, लांडगे सगळे पळून जातात, पण एक छोटी चिमणी चोचीमध्ये पाणी घेऊन जंगलाची आग विझवायला निघते. लोक म्हणतात अक्कल आहे का तुला, चिमणी असते, तुझ्या चोचीतल्या पाण्याने जंगलाची आग विझणार आहे? प्रॅक्टिकल विचार करा, विझणार आहे? नाही. चिमणी म्हणते खरंय दादा तुझं, माझ्या चोचीतल्या पाण्याने जंगलाची आग विझणार नाही, पण जेव्हा केव्हा जंगलाचा इतिहास लिहिला जाईल ना, तेव्हा माझं नाव आग लावणाऱ्यात नाही.